लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी याबद्दल माहिती दिली आहे. येत्या दोन ते तीन दिवसांत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही खालीलपैकी कोणताही एक पर्याय वापरू शकता. ऑनलाईन पद्धत. तुमच्या बँकेचे मोबाईल ॲप उघडा आणि बॅलन्स किंवा पासबुक पर्याय तपासा. नेटबँकिंग वापरत असल्यास ट्रान्झॅक्शन हिस्ट्री किंवा अकाउंट स्टेटमेंटमध्ये एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत का ते तपासा. काही बँका मिस्ड कॉल किंवा एस एम एसद्वारे बॅलन्सची माहिती देतात. ऑफलाईन पद्धत. जवळच्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून घ्या. बँकेतील कर्मचाऱ्यांकडून माहिती घ्या. सी एस सी केंद्र किंवा महा ई सेवा केंद्रामध्येही ही माहिती मिळू शकते. जर पैसे बराच वेळ झाला तरी आले नाहीत तर महिला व बालविकास विभाग, सामाजिक कल्याण कार्यालय किंवा बँकेत चौकशी करू शकता. ज्या महिला पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रति महिना पाचशे रुपये जमा होतात. याचे कारण असे आहे की लाडकी बहीण योजनेचा उद्देश पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देणे आहे. परंतु जर एखाद्या महिलेला केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही आर्थिक लाभाच्या योजनेतून एक हजार पाचशे रुपयेपेक्षा कमी लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेतून त्या फरकाची रक्कम दिली जाते. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांमधून पात्र शेतकरी महिलांना वार्षिक बारा हजार रुपये प्रत्येकी सहा हजार रुपये मिळतात. याचा अर्थ दरमहा सरासरी एक हजार रुपये होतात. त्यामुळे एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण वजा एक हजार रुपये पीएम किसान नमो शेतकरी बरोबर पाचशे रुपये ही उर्वरित रक्कम लाडकी बहीण योजनेतून अशा महिलांना दिली जाते.